हॅलो फ्रेंड्स, जय शिवराना. सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. जे कोणी माझ्या चॅनलवर नवीन आहे त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे बघू शकताय हो का, आमच्याकडे आहे बघा, हे चक्रीवादळ सुटलेलं आहे. म्हणजे ह्या वादळामध्ये जास्तीत जास्त अनेक जणांचे पत्रे असतील, त्यानंतर काही शेतातलं नुकसान, घरचं नुकसान, भरपूर जास्त प्रमाणात नुकसान होऊ लागले. कारण की बघा हे कसल्या प्रकारचं वारं सुटलंय बघा हो का.
पाऊस बी येत आहे बघा.
ए मध्ये हो, मध्ये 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 हो. या इकडं.
असल्या पावसामध्ये म्हणजे असले जे वारा आहे, असल्या वाऱ्यामध्ये अनेक अनेक व्यक्तींचं, अनेक शेतकऱ्यांचं म्हणजे अनेक घरांचं नुकसान जास्त होत आहे. म्हणजे अशा प्रकारचं हे काही जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात वारं सुटलेलं आहे. आता मे महिना आहे, परंतु जूनचा महिना येऊ लागला आहे आणि मेचा एंडिंग आहे. त्यामुळे जो या काळामध्ये जे वारं सुटतंय ते वारं अत्यंत धोकादायक असते. त्यासाठी घराच्या बाहेर तुम्ही जाऊ नये. त्यासाठी प्रत्येकाने आपापल्या पत्रांची काळजी घ्यावी आणि प्रत्येकाची स्वतःची स्वतःनी काळजी घ्यायला हवी. कारण की असल्या असल्या वाऱ्यामध्ये जास्त अनेक मोठ्या प्रमाणात नुकसान होत असते. त्यासाठी अनेकांना हा जो कमी वाऱ्याचा जो इशारा आहे तो इशारा आपला निसर्ग देत असतो. त्यासाठी आपण आपल्या शेतातल्या मालांची, त्यानंतर घराच्या वस्तूंचे व घराच्या पत्रांची आपण काळजी घेतली पाहिजे आणि काळजी घेऊनच प्रत्येकाने आपापल्या हिशोबानुसार आपण स्वतः राहिलं पाहिजे. आणि प्रत्येकांना हीच विनंती आहे की प्रत्येकाने घराच्या बाहेर जाऊ नये आणि त्यासाठी प्रत्येकाची आपल्या घराची व्यवस्था करून ठेवावी आणि म्हणजे जेणेकरून घरचे आपले उडू नये आणि त्यासाठी कोणालाही या वाऱ्यामुळे इजा होऊ नये. या वाऱ्यामुळे अनेक शेतीमधले अनेक कामे असतील, ती कामे प्रत्येकाने करून घ्यावी आणि त्यासाठी आणि शेतामध्ये प्रत्येकांना नुकसान होऊ नये यासाठी हा इशारा देण्यात आलेला आहे. आणि ह्या व्हिडिओमधून तुम्हाला एवढे सांगण्याची विनंती आहे की बाबा प्रत्येकाने आपापल्या आरोग्याची काळजी घेतली पाहिजे. अहो काही बघू शकता आता मोठ्या प्रमाणात आता जास्तीत जास्त वारं सुटलेला आहे, परंतु आता वाऱ्याचं प्रमाण कमी होऊ लागले आणि पाऊस जास्त येऊ लागला आणि त्याच प्रमाणात पाऊसही येतोय, त्याच प्रमाणात जास्तीत जास्त वारं येऊ लागले. आणि शेतामध्ये प्रत्येकाने असल्या वाऱ्या कवरामध्ये मग झाडाखाली जनावरं बांधू नये आणि शेतामध्ये आपली जी जनावरं आहेत ते जनावरांना अत्यंत चांगल्या प्रकारे आसरा करावा आणि प्रत्येकाच्या हालचालीनुसारच आसरा करून प्रत्येकाने आपल्या जनावरांची काळजी घेतली पाहिजे. मुक्या प्राण्यांची काळजी घ्या आणि आपली स्वतःचीही तुम्ही काळजी घ्या. एवढीच माझी या व्हिडिओमधून तुम्हाला विनंती आहे. जास्त मुख्य प्राणी का आपल्याला सांगू शकत नाहीत, कारण की झाडाखाली जर आपण त्या मुक्या प्राण्याला बांधलो तर असल्या वाऱ्यामध्ये त्यानंतर वारे तुटणं, त्यानं वाऱ्यामुळे झाडं तुटतात आणि तुटल्यामुळे प्राण्यांना नुकसान होते. वीजही पडू शकते. जे झाड आहे त्या झाडानुसारच प्रत्येक जनावरावर ही पडू शकतात आणि ह्याच ह्याच्यानुसार ह्या झाडामुळे अनेक जे प्राणी आहेत आपले, म्हणजे गाय असेल, म्हैस असेल, बैल असेल, शेळी असेल, मेंढी असेल, असे भरपूर अनेक मोठ्या प्रमाणात अनेकांचं नुकसान होत असते. त्यासाठी मोठ्या प्रत्येकाने आपापल्या ह्याची काळजी घेतली पाहिजे आणि आपले जे जनावर आहेत त्या जनावरांना सुरक्षित ठिकाणी आश्रय त्यांनी ठेवला पाहिजे. चला, मोठ्या प्रमाणात वार सुटलेला हे तर तुम्हाला व्हिडिओ दाखवतो.